मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक शेतकरी आलते माझ्याकडं की त्यांचं सातबाऱ्यावर नावच नाही आलं, शेती विकत घेतलेली असून. तर मी तेव्हा संबंधित अधिकाऱ्यांना, मंडळ अधिकारी वगैरे त्यांना सर्वांना बोललो माझ्या पद्धतीनं आणि त्यांचं काम झालं. आज सकाळपासून या शेतकऱ्यांचे मला 4 फोन आले की सर कुठे बा तुम्हाला भेटायचं. तर हे सातबारा आहे, या सातबाऱ्यावर इथं खाली त्यांचं नाव पण आलेलं आहे 80R मध्ये. तर असं आहे, तुम्हाला काय वाटतं याच्यावरून?
काय सर, याच्यात करताना मी 2-4 महिन्यापूर्वी परेशान होतो आणि ज्यावेळेस तुम्हाला भेटलो त्यावेळेसला हे काम ताबडतोब झालं आणि असे तुमचे भरपूर कामं चालू आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही गोष्टीची काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
करतो आपण काय शेतकऱ्याचे कामं करीत राहायचं.
तर शेतकऱ्याचे करता म्हणून शेतकऱ्याचाच आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे ना.
हो हो.
हा, तुम्ही काय आमच्याकडून चहा प्याला का कोणी म्हणजे जे 500 द्यावा मला काही पार्टी वगैरे, तुम्हीच उलट तुमची चहा पाणी पिऊन पाणी पिऊन मी इथून निघून जातो.
नाही नाही नाही, अजिबात नाही आपण. हो हो.
सकाळपासून मी तुमची वाट पाहत बसलो, म्हणलं सर आता येतील मग येतील भेटून जाऊ म्हणून आलतो तुमच्याकडे भेटायला सर.
ते चांगले आले, बरे आले. असे काही अडचणी आल्या तर हक्कानं सांगत जा तुम्ही बिनधास्त.
हा मग
आणि मी तुमचाच आहे, तुम्ही माझे, मी तुमचा आहे, बिनधास्त.
आहेच ना मग. मग नाही पण ते कामही तसे होऊन राहिलेत ना.
हा हा हा.
तुम्ही काय कोणाकोण लाच घेऊन काम करताय का?
नाही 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 नाही.
फ्रीमध्ये करून राहिले, मग त्यात काही विषयच नाही ना.
हो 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 हो.
मग आम्हाला तुम्हाला सहकार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे.
खरं. हा. काय नाही.
म्हणून म्हणलं आता चला व सरला भेटायचंच आपल्याला, म्हणून आलं तुम्हाला भेटायला.
हा हा हा. बरं झालं ना, झालं तुमचं कामही झालं.
हा हो, कामही झालं, समजत झालंय.
करीत राहतो आपण. काय 15 वर्षांनी करतोय आपण काम. मी शेतकऱ्याचंच पोरग आहे.
मग तेच ना. नाही आता मी फेसबुक व्हॉट्सअपला पाहतो, नेहमी पाहतो ना सरना आज इथं भेट दिली बुवा त्या शाळेला, कुठल्या शाळेला कलर द्याला म्हणे इथं एक कोणते याला देव पिंपळगावला शाळेच्या, म्हणजे असे तुमचे कामं चालूच आहेत ना असं काय मग.
हा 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 हा. देव पिंपळगाव. करीत राहतो आपण.
आणि करता म्हणजे तुम्ही काय कोणाकडून घेऊन करत नाही ना, निस्वार्थ सेवा.
नाही नाही, आपण स्वतः खिशातून, आपण खिशातून खर्च करून डिझेल जाळून पळतो.
मग निस्वार्थ सेवा आहे ती.
पण हो हो हो.
मग तेच ना.
बरं आहे ना. आणि काय आहे, आज ज्याच्यावर अन्याय झाला त्याला वाली कोणीच नाही.
हा, कोणीच नाही आणि असा माणूस आहेच नाही, कोणीच नाही असं की बा चला त्याच्याकडे आपण रडत जाऊन ते आपल्याला हसत पाठवून, असं नाहीच.
कोण आहे वाली सांगा.
खिशात हा मग तुम्ही आहे मग तेच विषय म्हणून आले ना.
मी आहे ना.
नाही तर समजा असं काही काम असलं खिसा गरम करूनच निघावं लागतं घरून, चला बा तिथे काही काही दिल्याशिवाय काय आपलं काम होणार नाही.
हा हा हा. खरंय खरंय
तर तुम्ही आम्हाला उलट तुमची चहा पाजून पाठवलं वापस.
खरंय. काय दिलं ईश्वरानं आपल्याकडे, त्याच्यामुळे जेवढी जेवढी मदत करता येईल तेवढं सहकार्य करायचं.
मग मग तेच म्हणायचं ना.
शेतकरी वगैरे आडले.
मग असे लोक म्हणजे बोटावर मोजा इतके बी नाही राहिलेत ना, काहीच नाही भेटलेच नाही मला तर आतापर्यंत नाही भेटलं बा एखादा माणूस असं की बुवा हे फ्रीमध्ये काम शक्यच नाही.
हो ना हो ना. खरं खरं आहे ना, खरं आहे खरं आहे खरं आहे खरंय, खरंय, खरंय.
मग
नाही, प्रत्येकाला वाटतं कोणीतरी आलं की त्याच्या खिशातून 2-5 हजार कसे निघते हे विचार करतो.
निघते. मग तेच ना.
आणि माझं एक आहे, मी एखादा सालदार असला, गरीबातला गरीब असला आणि त्याचं जर सत्य असन तर मी सत्याची बाजू घेतो.
हा,
मी खोटी बाजू मरेपर्यंत घेणार नाही.
सत्याचाच विषय. मग तेच ना,
माझ्या आईवडिलांनी मला ते शिकवलं पण नाही.
सत्याचाच विषय. मग सत्यच करायचं, मग खोटा करून फायदाच नाही काही.
आणि देव पण खऱ्याला साथ देतो, ईश्वर पण खऱ्याला साथ देतो.
देतो, 100% साथ देतो.
हा, असं आहे. बाकी.
हा, असं. <laughs>